विजय पंजाब बार अँड रेस्टॉरंटची खिडकी तोडून चोरी करणाऱ्या दोघांना नवघर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत नवघर पोलीस ठाण्यात तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या विजय पंजाब बार अँड रेस्टॉरंटची खिडकी तोडून हॉटेलमध्ये प्रवेश करत हॉटेलच्या काउंटरमध्ये ठेवलेली रोख रक्कम रुपये चौदा हजार, मंदिराच्या लहान काउंटरमध्ये ठेवलेली रोख रक्कम आठ हजार व रेस्टॉरंटमध्ये सहा हजार रुपये किमतीचे असलेले डीव्हीआर मशीन असा एकूण अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करत चोरट्यांनी या ठिकाणाहून पळ काढला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने पैसे ठेवण्याचे काउंटर उघडे असून त्यात पैसे नसल्याचे बघितले व हॉटेल मालक यांना फोन करून याबाबतची माहिती दिली होती. यानंतर हॉटेल मालक यांनी रेस्टॉरंटमध्ये चोरी झाल्याचे समजताच अज्ञात इसमाच्या विरुद्ध नवघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी घटनास्थळी हजर होत पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं हॉटेलमध्ये चोरी करणाऱ्या दोघांना फाटक येथून ताब्यात घेतले, तर पुढील तपास पोलीस करत आहेत.